भिवंडी तालुक्यातील पिंपळनेर गावामध्ये शिवमंदिर वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. संपूर्ण पिंपळनेर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिक, वारकरी भक्त मोठ्या संख्येने अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी अनेक वारकरी भक्तांनी कीर्तन सोहळ्याचा आस्वाद घेतला. यावेळी संपूर्ण गाव एकत्र येत वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने संपूर्ण अखंड हरिनाम सप्ताह विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न केला.
आपल्या गावामध्ये जवळजवळ 25 वर्धापन दिन आहे, परंतु 25 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ 21 वर्ष हा एक दिवसाचा सोहळा केला. पण त्यानंतर आम्हाला असं वाटलं की हा सोहळा मोठा व्हावा, म्हणून आम्ही गेली 4 वर्षे झाली हा 3.5 दिवसाचा अखंड हरिनाम उत्सव साजरा करतो. या उत्सव साजरा करण्यामागे आमचा एकच उद्देश होता की प्रत्येक गावोगावामध्ये उत्सव होतात, पण आमच्या गावामध्ये फक्त एक दिवसाचा सोहळा होत होता. पण आम्ही गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला की हा सोहळा जशा पद्धतीने ज्ञानोबा तुकोबांनी आम्हाला दिलेला आहे त्या पद्धतीने हा सोहळा व्हावा, म्हणून आम्ही हा सोहळा 4 दिवसाचा केला. तर सर्वप्रथम मी आमच्या पिंपळनेर ग्रामस्थांचं, येणाऱ्या आप्तेष्ट नातेवाईकांचं आणि पाहुणे मंडळींचं, भाविक भक्तांचं हार्दिक अभिनंदन करीन की त्यांनी आम्हाला तन मन धनाने सहकार्य केलं, की त्यांनी आम्हाला या सप्ताहासाठी येणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खर्च, त्या खर्च सुद्धा त्यांनी निधीच्या स्वरूपात दिलेला आहे. आणि कोणी न सांगताना या ठिकाणी जी जी काही कामं आहेत ती कामं सुद्धा सर्वांनी अतिशय सवलतीने केलेली आहेत. त्याबद्दल मी ग्रामस्थांचं धन्यवाद करेन की हा उत्सव साजरा करण्यामागे आमचा एकच उद्देश की जी भक्ती खरोखर ज्ञानोबा तुकोबांनी समाजाला दिलेली आहे ती भक्ती समाजापर्यंत खऱ्या अर्थाने पोचावी याकरता हा उत्सव साजरा केला जातो. मी हिंदू भावांना एक प्रेरणा अशी देण्यात येत आहे की उत्सव एवढ्या करता साजरा करायचा असतो की उत्सवाचा पहिला उद्देश आहे की सर्वांनी एकत्र येणे आणि सर्वांनी एकत्र आल्यानंतर की एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सल्ला दिलेला आहे की सगळ्यात पहिले म्हणजे शिका आणि संघटित व्हा, आणि संघटित होण्याचा सगळ्यात मुख्य मार्ग म्हणजे उत्सव. आणि उत्सवाचा मेन उद्देश तोच असतो की सर्वांनी संघटित व्हायचं आणि संघटित झाल्यानंतर एकजुटीने आपल्याला कुठल्याही अन्यायाशी लढण्याची ताकद येते आणि ती लढण्याची ताकद येण्याकरता आपण सर्वच एकत्र आहोत हा दाखवायचा आहे आणि अन्याय दूर करण्याकरता आणि उत्सवामध्ये आनंद निर्माण करण्याकरता एकत्र यायचं आहे, त्याकरता हा उत्सव साजरा केला जातो.
श्री ज्ञानदेव तुकाराम. या या, चला. त्यानंतर मी विनंती करेन की हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, हरी विठ्ठल. चला, भारतीय गणेश दादांचा सन्मान.
की जे माऊली ज्ञानेश्वर महाराज आहे ते आमचे गुरुवारी प्रकाश महाराज या या ठिकाणी यथोचित वाजवण्याची सर्वस्वी जिम्मेदारी ज्यांच्याकडे आहे ते रोहन महाराज या ठिकाणी. रोहन महाराज, चला एक बाबांचा आशीर्वाद घेताना. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री तुकाराम पंढर. त्यानंतर श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ देव तुकाराम. तेजस्वीकरण गायकवाड पटकन या. तिचे प्रतिनिधी त्यांची सासूबाई आहे. जी तुम्ही मंदिरामध्ये दर सोमवारी सजावट बघता ती सजावट प्रेमी. त्यानंतर लक्ष्मण महाराज पाटील हे दररोज वेले आजच्या कीर्तनाचे सौजन्य हरिभक्त
चंद्रभागे स्नान तुका अंकारीचा वारण असावे शिंकरी पाय पांडुरंगा विश्वात्मके देवे देवा दोषा तोषुनी मद द्यावे पसाई दावे जे कळांते व्यंकटी सांडू तयाचे दुरितांचे तिमिर जावो विश्व सदन अनवर्त भूमंडली भेटतो तया बुधा चला कल्पतृचार वचे ज्ञान पसाओ येणे बरे ज्ञान.
तुका म्हणे हाती टोका आणि उणे देते लोका, रे तो इकडे मुख पसरून. तुका म्हणे हाती टोका आणि उणे देते लोका, तुम्ही रे तो इकडे मुख पसरून. आकंठी धरला कृष्ण म्हणे अवघातने प्रकाश, वाटू एकमेका वैष्णविका वाको.
बोलो. आपल्या गावामध्ये.